ज्यांच्या नशिबी दान दिलं, अंधार होता ज्यांच्या प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. भारतीयांचे साहेब, भारतीयांचे साहेब आणि दलितांचे बाबा म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर. To give, life is to give, not to take. जीवन हे देण्यासाठी असतं, घेण्यासाठी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते, तर आईचे नाव भीमाबाई. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये झाला. त्यांचे वडील सुरुवातीला इंग्रजी सैन्यामध्ये मुख्याध्यापक होते, नंतर त्यांना सुभेदारपदी बढती मिळाली. सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये त्यांचं सातारा येथील प्रतापसिंह हायस्कूलमध्ये नाव दाखल करण्यात आलं. म्हणून सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन किंवा शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अशीच एक घटना. भीमरावांची तालुक्याच्या ठिकाणी परीक्षा होती. संपूर्ण कुटुंब तालुक्याच्या ठिकाणी नेणं शक्य नव्हतं, त्यामुळे वडील रामजी भीमरावांना घेऊन तालुक्याच्या ठिकाणी गेले आणि तिथे एक खोली भाड्याने घेतली व राहू लागले. दररोज सकाळी भीमराव पेपरसाठी जायचे आणि दुपारी आल्यावर ते जेवायला बसायचे. तेव्हा वडील त्यांना म्हणायचे, भीमराव तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवण करेन. असे दोन तीन दिवस झाले. भीमरावांच्या लक्षात आले की आपण जेवल्यावर टोपलीमध्ये भाकरी शिल्लकच राहत नाही, मग वडील काय खात असतील? एके दिवशी भीमरावांनी वडिलांना विचारले, बाबा तुमचे पोट कसे भरते? तुमचे पोट दुखत नाही का? तुम्हाला भूक लागत नाही? तेव्हा वडील म्हणाले, भीमराव या भाकरीनं माझं पोट कधीच भरणार नाही. तुम्ही एवढं शिका एवढं शिका की सारं जग तुमच्याकडे अभिमानाने बघेल, तुम्हाला तुम-, तुमच्याकडे बघून सर्वांना अभिमान वाटेल, तेव्हाच माझं पोट भरेल. मग भीमराव पुढे खूप शिकले आणि ज्ञानसूर्य झाले हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपल्याही आई वडिलांची अशी स्वप्ने असतात की आपण पूर्ण केली पाहिजे. पुढे एकोणीसशे चार मध्ये डिसेंबर महिन्यात आंबेडकरांचे कुटुंब मुंबईला आले. तिथे डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत ते दहा बाय दहाच्या खोलीत राहू लागले. एवढीशी ती खोली, त्यात वडील, भावंडे, सामान सुमान, शेळी असेल. अशा परिस्थितीत बाबासाहेबांनी कसा अभ्यास केला असेल? ते परिस्थिती परिस्थितीवरती रडत बसले नाही, ते लढले. प्रसंगी रस्त्यावरील दिव्याखाली वाचन करत होते. रात्री त्यांचे वडील त्यांना अभ्यास करायला उठवत व बाबासाहेब रात्रभर अभ्यास करत. त्यांचे वडील त्यांच्या पायथ्याशी बसत. जिद्द चिकाटी असेल तर माणूस काहीही करू शकतो. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्न वाळूची कण रगडिता तेलही गळे. हा आदर्श आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातून कळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची प्रचंड आवड होती, परंतु पुस्तके घ्यायला पैसे नसल्यामुळे ते वाचनालयात, ग्रंथालयात जाऊन वाचन करत. ते इतके एकाग्रतेने वाचत की त्यांच्या समोरून एका लग्नाची मिरवणूक गेली तरी त्यांना काहीच कळाले नाही, एवढे ते वाचनात तल्लीन होत. एकदा कोणीतरी त्यांना प्रश्न केला, का हो आंबेडकर, तुम्ही इतके एकाग्रतेने का वाचता? तेव्हा बाबासाहेब म्हणाले, त्याचं काय आहे, पुस्तके घेण्या इतपत माझी परिस्थिती नाहीये आणि म्हणून एकदा माझ्या हाती पुस्तक लागले की मी ते एवढे एकाग्रतेने वाचतो की ते पुस्तक मला परत मिळाले नाही तरी चालेल. आपणही इतक्याच एकाग्रतेने पुस्तक वाचले पाहिजे, तरच आपल्याला त्या वाचनाचा आनंद मिळेल. म्हणतात ना, वाचाल तर वाचाल. महापुरुष हे जीवनात कमी आणि वाचनात म्हणजेच पुस्तकात जास्त असतात असं म्हणतात. वाचनामुळेच बाबासाहेबांचे समृद्ध व प्रगल्भ व्यक्तिमत्व बनले. वाचाल तर वाचाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेची रचना केली, ती केवळ वाचन आणि ज्ञानाच्या बळावर. बा बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना लिहिण्यासाठी जगातील तब्बल दीडशे देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला होता. बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी मुंबईत राजगृह नावाचं घर बांधलं होतं. इतकं त्यांचं त्या पुस्तकांवरती प्रेम होतं. पुस्तकांसाठी घर बांधणारे बाबासाहेब हे जगातील एकमेव व्यक्ती आहेत. आपण पुस्तकांसाठी घर बांधू शकत नाही हे मान्य आहे, परंतु आपल्या घरामध्ये पुस्तकांसाठी एखादा कोपरा असावा. आपले छोटेसे का होईना परंतु पुस्तकांचे ग्रंथालय, वाचनालय असावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त राज्यघटनेचे शिल्पकार नाहीयेत, तर ते तर ते उत्तम विद्यार्थी आहेत, वाचक आहेत, वक्ते, लेखक, पत्रकार आहेत. ते भारताचे पहिले कायदा मंत्री आहेत व ते विविध विषयांचे अभ्यासक आहेत. या महामानवाचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाले. या महामानवास कोटी कोटी प्रणाम. शेवटी मी एवढेच म्हणेन, असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. जय हिंद, जय कर्मवीर, जय भीम. धन्यवाद.